हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? Payal Pratik व्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. गाईज, आता जो तुम्ही हा व्लॉग बघणार आहे ना, तर तो त्या व्लॉगचे आहेत ना, म्हणजे मी तो व्लॉग स्टार्ट पण नाही केला कारण की प्रतीकला बाहेर जायचं होतं, म्हणून मी तो व्लॉग स्टार्ट करायचं विसरून गेले होते. आणि मग आता एडिटिंगला जेव्हा मी व्लॉग लावत होते तेव्हा माझ्या लक्षात आलं की अरे आपण नुसता दिवसभर व्लॉग घेतलाय पण आपण सुरुवातच नाही केली व्लॉगची. तर गाईज चला, व्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. व्लॉग एंडपर्यंत बघा आणि आज आमचा हॉलसुद्धा बुक होणार आहे, सो ते सुद्धा तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. तर व्लॉग एंडपर्यंत बघा.
आज आमच्या घरी आहे सासूबाई स्पेशल इडली सांबर. हे बघा मस्त इडल्यांचा आज नाश्ता आहे सकाळी सकाळी. चटणी आहे, चटणी मम्मीच्या हाताचीच आवडते सगळ्यांना, मस्त. हे बघा. आणि मम्मीचा आणि पप्पाचा झालाय नाश्ता. पप्पाचा झालाय जस्टच नाश्ता, मम्मीचा चालू आहे. आणि मम्मीचे व्हिडिओज पण चालू आहे गाईज. व्हिडिओज थांबले नाही पाहिजे. कालच मम्मीला म्हणलं, हा मम्मी थांबायचं नाही,
हो, आता घड्याळात बघा किती वाजले. आमची इडली, चटणी, सांबर तयार आहेत आणि मॅडम तयार आहेत.
तयार नाही, तयार नाही, पोटात जाऊन तयार आहे असं सांगा, पोटात जाऊन तयार.
हा, आणि मॅडम आता आल्या दाखवायला कॅमेरा. हे बघा, हे बघा आणि हे बघा. वाजले सकाळचे आता सव्वा नऊ आणि आता आमचा सध्या नाश्ता चाललाय.
इथं बघा,
आम्हाला कामधंदे आहेत पुढचे, त्यामुळं तर मॅडम आणि मॅडम आई त्या आल्यात, आई त्या.
इथं बघा, ऐका आता मी सांगते. सांबर सांबर आणि चटणी मम्मीच्या हाताचीच आवडते आम्हाला, म्हणून म्हणून इडली असल्यावरती आपण मध्ये डोकं नाही घालायचं, बरोबर ना?
हा हो, मग सकाळचं मम्मीच करते ना. पण
आणि एक माणूस करतं तर एकच माणूस करून द्यायचं. मला व्लॉग एडिट करायचं होतं सकाळी उठल्या उठल्या, आणि तो आत्ता बघा मी जस्ट पोस्ट केलाय बघा.
महत्वाचं काय होतं,
व्लॉग महत्वाचा आहे आपला. तुम्ही काय तुम्ही काल काय म्हणले, प्रॉब्लेम किती असू व्लॉगला ब्रेक नाही लागला पाहिजे.
महत्वाचं काय होतं? हो, आपल्या जीवनातले प्रॉब्लेम संपत नाहीत.
आमच्या घरी तुम्हाला सांगते, आमचं घर घर नाहीये, आमचं घर प्रॉब्लेमचा अड्डा. आणि कालच मम्मी मला म्हणली काय झालं आज का नाही व्लॉग टाकला?
हम्म
मी म्हणलं मम्मी घरातलं वातावरण कसं आहे? मम्मी काय म्हणते, नाही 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 ते सगळं राहून दे तिकडं, व्लॉग टाकत जा पहिलं. तुम्ही तुमचं व्लॉग घेत जावा आणि ते टाकत जावा. म्हणून व्लॉग टाकणं गरजेचं आहे.
आपलं जीवन, एक मिनिट ऐक, आपलं जीवन एक संघर्षमय आहे आणि त्याच्यासाठीच एक व्हिडिओ बनवते मी. तर संघर्षमय व्हिडिओ.
संघर्षमय व्हिडिओ.
तर मला वेळ एकतर नाहीये आणि ती माझ्या मध्ये हे बघा, हे बघा, आमचे व्हिडिओ सकाळ सकाळ अंडा खातोय, पाणी पितोय, बदाम खातोय.
संघर्षमय व्हिडिओ बनवा आता एक आणि टाका.
हम्म
मम्मी मम्मीला जे व्हिडिओ असे बोलून बनवायचे असतात ना, म्हणजे असे नाही का जीवनावरती काहीतरी आधारित, मम्मी ते टाकते आणि त्याला व्ह्यूज पण येतात. तर मम्मीला पण सांगितलंय मी की व्ह्यूज सॉरी व्हिडिओज नाही थांबले पाहिजे असं.
आयुष्य मला बोलू दे की आता, चल तू पटकन जाऊ दे मला.
प्रतीक, तुला पण उशीर झाला का उठायला आज?
हा.
आणि मी सातचा अलार्म लावला होता माझा पण करून.
ऐक ना, इकडं ऐक की जरा. हे बघ, मला म्हणली मी रात्री इडली आणि चटणी करायला येते खाली मम्मी, लवकर उठून दाखवू आपण ब्लॉग मध्ये. आम्ही इडली चटणी खाऊन झाल्यावर दाखवायला आली.
सांग सोनू, मी किती वाजता झोपले रे?
ती पण तीन वाजता झोपली, मी पण नाही झोपलो.
झोपच नाहीत रात्रीची. लग्नाच्या आधी मी इथं होते ना एक वर्ष, त्याच्यामध्ये आम्ही आमच्या घरातल्या ज्या ज्या डिश बनतात ना, मेथीच्या पराठ्यापासून सगळ्या डिश टाकलेल्या आहेत ब्लॉगमध्ये.
हा, तरी पण विसरला असेल तर
तुम्हाला जर एवढा वेळ असेल ना तर त्या बघा तुम्ही जाऊन, आणि त्याचे म्हणजे त्याची पण रेसिपी बघा. तुम्हाला सांगते, पुरणपोळीची पण रेसिपी दिली आम्ही. अशी जी गोष्ट नाही, भजीची पण दिली रेसिपी. अशी जी गोष्ट नाही ना आमच्या घरात बनत, त्याची पण रेसिपी टाकलेली आहे.
नाही. एक महत्वाचं म्हणजे कसं माहितीये का, मी जे चटणी नॉर्मल सगळीकडे बनतात, सगळीकडे बनतात, पण माझ्या काही टिप्स आहेत आणि त्या टिप्स जर तुम्ही यूज करून जर चटणी बनवली ना, पूर्णपणे साऊथवाली चटणी बनते. साऊद साऊथचा इडली डोसा खाल्लाय
येस, आता तुम्हाला दाखवते इडली. चला
तर जा बघा, खा आणि दुसरं दिवसभर या दोघांची बडबड ऐका.
ऐक ना,
बाय.
लगेच आंघोळ करणार आहे. पाणी लावलेलं आहे, हिटरचं बटन चालू करायचं आहे फक्त.
ब्लॉग चालू केला किती पळून जाते. एवढं बरं वाटतंय ना आता. सावलीत थांबलं आणि त्यात उसा उसा उसाचा रस पिलोय. खरं तर आम्ही आलो होतो, मला घ्यायचं होतं प्रतीकसाठी फेस वॉश, आणि फेस वॉश घेऊन आहे ना चिवडा घ्यायचा होता. चिवडा परत केळीचे चिप्स येलोवाले नसतात का ते वाले घ्यायचे होते. मग थांबला आता चिप्स घ्यायला. पण एवढं बरं वाटतंय ते उसाचा रस जरा थंड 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 आतमध्ये गेलाय, कारण की गरमी एवढी वाढली आहे. आणि आज मेन म्हणजे प्रतीक नाही गाडीवरती सोबत, म्हणून मी चालत चालत चालते, पण मला एवढा दम लागतोय चालत. असं वाटतं मी कधी घरी जाईन आणि कधी पडन फॅन लावून पाच वरती.
खूप चांगला सोर्स आहे ना.
<laughs> मला आत्ता आत्ता काय झालंय, चिक्की खाऊशी वाटायला लागलीये <laughs> म्हणून मी चिक्की घेतीये. काल मी आमच्या इथल्या एका दुकानातून चिक्की घेतली, म्हणजे ती आहे ना आता ही साठ रुपयाची पाव आहे ना, तर ती तीस रुपयाच्या ती ती सहाच वड्या आल्या मला एवढ्या एवढ्या साईजच्या. म्हणजे त्याच्यापेक्षा हे जास्त परवडतं ना. हो मी घेतलंय, चिक्की घेतलीये, हे चिप्स घेतले त्याने, हा चिवडा घेतलाय. हा प्रतीकला पण आवडतो, मला पण आवडतो, म्हणून घेतलाय. मी गेले होते एक वस्तू आणायला, पण मी घे-, येताना घेऊन आले चार पाच वस्तू. खरं तर आहे ना मला प्रतीकला फेस वॉश आणायचा होता, ते घेऊन आले. चॉकलेट वगैरे आणले, कॅडबरी वगैरे, आणि त्याच्यानंतर आहे ना ग्रेप्स आणले ते थोडेसे.
सीझन चालू झाला आता, उन्हाळा लागलाय आणि काय जब्बर उन्हाळा लागलाय तुम्हाला सांगते, आई शपथच. येताना ऊसाचा रस पिऊन आले आणि मी गाडीवर नव्हते गेले, मी गेले तर चालत चालत म्हणलं असं तर मला चालायला जास्त भेटत नाही, म्हणून आपणच स्वतः चालत चालत जावं. राणीला घेऊन गेलते, आमच्या इथं आहे माझ्या मैत्रिणी झालेल्या, तर तिला घेऊन गेलते जाताना. आणि एवढं चाललं आम्ही, एवढं चाललंय की आता माझ्या पायातून आहे ना करंट निघायला लागले, करंट. एवढं चाललेलं बरं वाटलं, पण जरा पाय मोकळे झाल्यागत वाटतंय. पण उन्हाचा उन्हाचा एकदम तडाखा आहे, त्याच्यामुळे मी मस्त मस्त उसाचा रस पिले, आत्म्याला शांती वाटते आता. <laughs> आणि एवढं खायला घेऊन आले, चिक्की आणली, चिक्की खायला चांगलंच असतं ऑब्व्हियसली. पण हे दोघांचं काय आहे आता, क्रेविंग्स, नाईट क्रेविंग्स होतात मला कधी कधी, त्याच्यामुळं ठेवायला लागतो थोडा थोडा स्टॉक. बसून पहिली कॅडबरी खाते. गाईज मला एवढं हसायला येते का माहिती का? तर मंडळी मी कधीच चालत नाही, प्रतीकने मला खूप जास्त घाण सवय लावली आहे, गाडीवरच जायचं गाडीवरच जायचं. पण आता प्रतीकला पण कामं होती आणि प्रतीक आणि पप्पा थोडंसं बाहेर पण गेले होते, तुम्हाला तर माहिती आहे. <clears throat> आता उन्हाळ्यामध्ये प्रतीकच्या मागं मी असं नाही लागू शकत की प्रतीक आपण असं करू तसं करू. व्लॉगमध्ये पण तो एवढा दिसणार नाही तुम्हाला आता, कारण की ना उन्हाळा म्हणलं की आमचा सीझन असतो, त्याच्यामुळे त्याची खूप जास्त धावपळ होती. आणि तो बाहेर गेला होता म्हणून म्हटलं आता तो क-, येणार कधी, मग आता मग थोडंसं खायचं सामान घ्यायचं आहे, मग त्याला परत वैताग द्यायचा कशाला, म्हणून मी चालत चालतच गेले होते. असा विषय. आणि त्याला आत्ताच कॉल केला होता, तो पण येतोय. आणि मी जाऊन एक तास झाल्या बरोबर, एक तास मी चालून आली आहे, एक तास कधीच चालले नाही एवढी मी, एक तास तेवढी मी आज चालली आहे. आता पायातून माझ्या करंट पास होतोय, म्हणून मी खाते मंच. आता बाटली पडली अशी आडवी, मी किती घाबरले, आवाज आला या बाटलीचा असा धप्पकन पडलेला. आधीच माझा बीपीचा त्रास आहे मला या Pregnancy मध्ये, आणि असं मला काय असं आवाज वगैरे आले तर मी घाबरते. चला थोड्या वेळाने आपण खाली जाऊ, मम्मी मम्मीसोबत जरा गप्पा मारूयात. तर मंडळी पतिदेव आलेले आहेत आणि त्यांच्यासाठी ठेवला स्पेशल चहा. हे बघा मस्त चहा आता ठेवते. प्रतीकला दमून आलाय बिचारा, कारण की ना आज गाडी घेऊन गेलेच नव्हते दोघ जण, पप्पा आणि प्रतीक. आपण
तू बोलतीस तर तू जरा तोंड दाखव ना, असं नको बोलत जाऊ.
चहा पाणी झालेला आहे गाईस. माझा नवरा सकाळपासून दिसला नाही, आता बघून घ्या, तोंड दाखव.
खचकन खुर्ची ओढली असती तर.
सकाळपासून बाहेर होता म्हणून त्याचं तोंड असं झालंय, डोळे लाल लाल झाले. ते म्हणलं होतं जरा आराम कर, पण नाही करायचं त्याला, ताक बनवायचं आता. हा
सगळ्यांचा चहा पाणी झालाय. मम्मी बघा इथं खतरो के खिलाडी, पप्पांनी सगळे फोटो काढले ते ते लावत बसलीये. आणि मी आमचा चहा झालाय, हा काकूला ठेवलाय चहा. इथं लावले ते बटाटे कुकरला, कारण इथं करायचंय पिवळा बटाटा, कारण सकाळी होता सकाळी होती इडली,
आज नको त्याला थकीत, आज नको त्याला.
आता आहे डोसा, म्हणून तर आता बटाटा करून घेते. आणि आता मोबाईल जाणार आहे प्रतीककडे, कारण की व्लॉग एडिट करायचा आहे. व्लॉग तुम्ही बघितला असाल, गॅप झालाय व्लॉगला, ते आता तुम्हाला नाही सांगत, पण
सांगितलं की तुम्हाला आमच्या घरात काय प्रॉब्लेम झाला की आमच्या ब्लॉगला ब्रेक येतो.
नाही तर काय, आमच्या आमचं घर घर नाही, प्रॉब्लेम घर आहे, ते सारखं असं होतच राहतं. काय बोलायचं आता, आहे की नाही?
कोणाच्या घरात प्रॉब्लेम नसतो, सगळ्यांच्या असतो.
हम्म कुणाच्या घरात एवढे प्रॉब्लेम नसतात जेवढे आमच्या घरात असतात प्रॉब्लेम.
हो, कोणाचे असले प्रॉब्लेम नको आम्हाला.
हो, आणि ते पण लय डेंजरवाले प्रॉब्लेम आहेत. जाऊन द्या, हे सगळं थोडंसं शांत झालं ना सगळं तुम्हाला सांगणार आहे मी, सांगणार आहे पण मी सगळं सांगणार तुम्हाला.
काय सांगून फायदा नाही.
तुम्हाला पण कळलं पाहिजे की आम्हाला नक्की आमच्या आमच्यावर नक्की कोणतं संकट आहे, <laughs> होय की नाही? हम्म चला आता प्रतीककडे देते मोबाईल, कारण त्याला व्लॉग एडिट करायचा आहे. हा तर एकटाच हसतोय मोबाईलमध्ये बघून बघून, एकटाच हसतोय.
हो, त्याला येड लागले परीक्षा
परीक्षा आली पण अजून अभ्यास नाही केला.
केलं का चहा?
पहिले सगळे पहिले सगळे
हा करायचे, चला.
काय करायचं जायचं?
काय करायचंय तर प्रतीक चाललाय आता हॉलला ॲडव्हान्स द्यायला, ॲडव्हान्स पैसे द्यायला.
चला बोल की.
मम्मी पण चालली बघा कशी लगेच पळून गेली घराच्या बाहेर.
काय
हा माणूस इथं बोलतय म्हणूनच मला मम्मी झाला राग यायला लागला लागलाय गाईज. बोलतय माणूस तर पुढं पुढं पळून चाललीये. लवकर या.
हा तो या आपला हॉल म्हणजे छोटासा आपलं हे सभागृह आहे.
हा
तर इथं काय आमच्या इथं दारात जागा होत नाही एवढी, त्यामुळे ते सभागृह अगोदरच महिनाभर बुक करावं लागतं, त्याच्यामुळे ते बुक करायला चालले मी.
हा हो ना.
तर बघू आता येतो तोपर्यंत.
हम्म ऐका ना, तुम्ही आजपर्यंत बटाटा करून ठेवते.
पायलची पोरं मग कांदा अजून घे, कांदा भरपूर आणि मोठा मोठा कांदा चिर, बारीक चिरत बसू नको.
हा घेणार आहे.
बा डोशाबरोबर बटाटा खायचा म्हणा ना, कांदा भरपूर पाहिजे बटाट्याला.
बरं ठीक आहे. बघितलं कशी सासूबाई कशी ऑर्डर देऊन गेली गाईज, बघितलं ना? इथं माझं चाललंय डोसे काढणं, गरमागरम डोसे काढले तिथे बघा. मी बनवलाय मस्त असं पिवळा झणझणीत बटाटा डोसेसोबत खायला. ही सकाळची चटणी होती आणि आता सगळ्यांना वाढती असं मस्तपैकी गरमागरम डोसे गरमागरम खाल्ले तर छान वाटतं.
हा या डोसे खायला. सकाळी इडली खाल्ली, आता डोसे खातोय.
<clears throat> सकाळी इडली, आता डोसे, मस्त जळाजळी जळजळ
तर मला खरं तर इडली ना जळजळ नाही, डोकं दुखायला लागलंय. पण आता
चटणी आहे त्यात, खोबरं आहे.
जर डोकं दुखायला लागलं
जळजळ नाही घ्या, म्हणजे जेवण आवडेल झालं.
अरे यार थांबा एक मिनिट थांबा तुम्ही, तुम्हाला कळतंय का काय काय आहे हे? मी तरी म्हणते असं मला सगळं अंधार अंधार का दिसायला लागलाय. मम्मी बटाटा छान झालाय का सांगा?
एक नंबर, मस्त.
छान झाला ना तिखट झणझणीत? पण मम्मी जळजळ होणार आहे बटाटा, त्याच्यामध्ये ही चटणी. हा मला तर आत्ताच जळजळ होतंय, पण काय करणार आता,
हो, पण काय आलं माहिती का, मी ना साडेचारला इडली सांबार खाल्ला, त्यामुळं डोकं दुखायला लागलं.
जास्त होतंय तुम्हाला. हा आणि त्याच्यानंतर मग हे हे दोघं आले, अविनाश भाऊ होते, मग तुमची काय झोप नाही झाली त्याच्यामुळं.
हा, बाकी काही नाही. हम्म. हो.
दादू थांबा, डोसा आणते. इथं माझा डोसा करपून जाईल, त्याच्या आधी आपण हा डोसा पलटी करूया आता. हो हो हो, वा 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 वा, करपला म्हणलं ना मी करपून जाईल म्हणून. चला दुसरा डोसा टाकते आता
सगळ्यांना जेवण वाढून पाहायला बसले सगळ्यात अखेर
जेवायला. पप्पा राहिलेत ना पण
जेवायला. ते मम्मी तिला करू आता, पप्पा काम करत ना माग.
आता प्रतीकला पण जायचंय मागं डेअरीमध्ये, कारण की ताक बनवायचं आणि लोणी काढायचंय मेन म्हणजे. एका कस्टमरला लोणी पण द्यायचं दोन तीन किलो, त्यासाठी लोणी काढत बसले ते पप्पा आता मागे डेअरीमध्ये. मग पप्पा आले की पप्पा खातील, बाकी आमचं सगळ्यांचं जेवण आता झालंय.
तर हे कसं असतं लोकांचा रविवार असला की हे
मोबाईल चालू, टी व्ही चालू आहे.
हा प्रकार चालू असतो. रविवार चालू असला की
तुम्ही जवळ या ना, माझ्या लय लांब बसले.
नाही, मी झूम केलंय.
नाही नाही तेच ना. अरे अगं असू दे, काय एवढं नाही विशेष बोलायचं.
नको या ना, पण जवळ या ना.
नाही नाही, रविवार असला की नाही का डोसा इडलीचा बेत असतो, डोशाचा बेत असतो, उडतापेचा असतो वगैरे वगैरे.
मम्मी
आमच्याकडं रविवार शनिवार सगळे वार सारखेच आहेत आमचे.
तुम्हाला माहिती का आपण डोशाचं पीठ कधी काढलंय?
पुडी.
आपण शनिवारी काढलंय रात्री.
हो, करायचे होते.
आपल्याला पण रविवारीच करायचे होते, पण आमच्या जरा आमचं डोकं जागेवर नव्हतं म्हणून आम्ही रविवारी नाही केलं, आम्ही सोमवारी केलं, म्हणजे आज केलं.
हा हा, तर काय एवढा विषय नाहीये आमच्या, सगळे दिवस सारखेच असतात.
पण आमच्या घरी हा हा
सर शनिवार रविवार असा काही विषयच नाही तर की नाही का आता लोक जॉबला बाबा रविवारी सुट्टी, संडे संडे, तर असं काय आमच्यात विषय नाही.
स्पेस फुल झालता बोलता बोलता. तर आम्ही तर तुम्ही ब्लॉग बघितला असणार आहे. <clears throat> काल आम्ही मस्तपैकी सकाळी इडली खाल्ली, रात्री डोसे खाल्ले आणि त्याच्यानंतर स्पेस फुल झाला बोलता बोलता जेव्हा माझं जेवण चालू होतं तेव्हा. मग प्रतीकला पण ना ताक बनवायला जायचं होतं डेअरीमध्ये, आणि मग तो डेअरीमध्ये जाऊन ताक बनवत होता. मग मी थोडी वॉक केली. माझं रुटीन ते आता हेच झालंय, मी थोडीशी ना मैत्रिणीला घेते आणि चालते आमच्या इथंच असं वस्तीमध्ये चालते, पंधरा एक मिनटं चालते, जास्त चाललं नाही होत, दम लागतो खूप जास्त चाललं ना. आणि काल बघितलं ना तुम्ही की मी गेले होते एकटीच, काल प्रतीक नव्हता म्हणून चालत चालत गेले थोडं सामान वगैरे घ्यायला. तर मी पूर्ण एक एक तास मी पूर्ण चालले, पण एवढे पाय दुखत होते रात्री, बापरे. एक पाय तर ना पूर्ण माझा असा झंझना निघले होते एका पायामध्ये. एक तास चालले मी कंप्लीट काल त्याच्यामुळं. तर असा माझा दिवस कालचा तुम्ही बघितलाय कसा गेलाय. तर व्लॉग एंड करायचं विसरून गेले, रात्री चालले, मग वरती आल्यानंतर परत वरचं थोडंसं आवरत बसले होते, मग त्याच्यामध्येच माझा दिवस संपून गेला. तर चला, हा व्लॉग कसा वाटला लाईक कमेंट शेअर करून नक्की नक्की सांगा. बाय बाय, भेटूया उद्या नवीन व्लॉगमध्ये.